नमस्कार, मी तुळशीदास भोईटे. Muktpeeth, स्वतंत्र बाण्याचं व्ह्यूज चॅनल. एक वेगळ्या विषयात डोक्यात आला सकाळी. रोजच सकाळी उठल्यावर अनेक न्यूज वेबसाईट पाहत असतो, यूट्यूब चॅनल्स पाहत असतो, वेगवेगळ्या मोठ्या सॅटेलाइट न्यूज चॅनल्सचे, आणि त्याचबरोबर वृत्तपत्रांचेही वाचन करतो. कालपासूनच काही बातम्या या डोळ्यांनी वाचल्या आणि डोक्यांनाही वाचल्या, तेव्हा लक्षात आलं की काही बातम्या अशा आहेत ज्या आल्याही असतील कदाचित तुमच्या नजरेत, माझ्या नजरेत, परंतु त्या बातम्या गाजल्या का? गाजल्या हा शब्द कोणत्या अर्थानं वापरतो मी, की काही बातम्या माध्यमं मोठ्या करत असतात, त्याचा फॉलोअप घेतात, त्याचा आम्ही अनेकदा एक शब्द वापरतो माध्यमांमध्ये, अम्ब्रेला ओपन करतात, म्हणजे एकाच विषयावर अनेक ठिकाणांहून कव्हरेज करून ते समोर मांडलं जातं. मात्र माझ्या लक्षात 5 अशा बातम्या आल्या की त्या बाबतीत तसं घडलं का, हा प्रश्न तुम्हालाही आहे. कारण शेवटी एक लक्षात ठेवा, मुक्तपीठच्या रचनेत, मुक्तपीठच्या संकल्पनेत प्रेक्षकांना महत्वाचं स्थान आहे, कारण Muktpeeth हे आपल्या सर्वांचं मुक्त माध्यम आहे, यात तुमचा सहभाग महत्वाचा आहे. केवळ मीच बोलेन, मीच अभिव्यक्त होईन असं नाही. या 5 बातम्या कोणत्या आहेत? त्यातली सर्वात महत्वाची मला एक बातमी वाटली, जी मी वाचली कालपासून मी तिचा माहिती घेण्याचा प्रयत्न करत होतो, मात्र तेवढी माहिती मला मिळाली नाही, तेवढी ती गाजलेली दिसली नाही मला. आणि दुसरी बातमी त्यानंतरची, या दोन्ही बातम्या आणि तिसरी बातमी सुद्धा, अशा 3 बातम्या तुमच्या आमच्या जीवनामरणाच्या आहेत, खूप महत्वाच्या आहेत. पहिली बातमी कोणती आहे? मुंबईतल्या जोगेश्वरी भागात एका इमारतीचं बांधकाम सुरू आहे, तिथून एक तरुणी चाललेली, त्या तरुणीच्या डोक्यात 19व्या मजल्यावरून एक सिमेंटचा तो ठोकळा असतो ना, वीट, आपण सोप्या भाषेत वीट म्हणूया, ती कोसळली आणि त्या तरुणीचा जागीच मृत्यू झाला. लक्षात ठेवा. तुम्ही म्हणाल, अहो काय बिल्डिंग काम चालू आहे, ती तिथून जात होती, वीट पडली, अपघात आहे, त्यात काय? मला असं वाटतं हेच आपल्याला नडतंय आणि आपली माध्यमं सुद्धा या गोष्टीसाठी नेमकं जबाबदार कोण? एक तरुणी जिच्या समोर करिअर होतं, जिच्या समोर पुढचं जीवन होतं, तिचा काल मुंबई, राजधानी मुंबईत अशा प्रकारे डोक्यात वीट पडून मृत्यू होतो.
आणि ती बातमी जर गाजत नसेल तर आपलं, आपल्या माध्यमांचं काही चुकतंय का आणि त्यातही आपलं काही चुकतंय का, हा एक महत्वाचा विषय, त्यावर मी नंतर बोलेन. दुसरी बातमी, मुंबई जवळच्या कर्जत रेल्वे स्थानकाजवळ, स्टेशन जवळ एका तरुणाला दुसऱ्या एका प्रवाशानं कोणार्क एक्सप्रेस या रेल्वे गाडीतून ढकलून दिलं. त्या तरुणाचा तिथंच मृत्यू झाला, आरोपीलाही अटक झाली. परंतु या सर्व घटना, रेल्वेत सातत्याने होणारे अपघात आणि ही घटना, या सर्वांचा म्हणाव्या तेवढ्या गंभीरतेनं विचार होतोय का? तिसरं, कप सिरपचं गेले 10-12 दिवस खूप गाजतंय. आतापर्यंत आपण आपली 21 चिमुरडी मुलं गमावलीत. का कप सिरप घेतात तो? खोकल्याचं औषध का त्या चिमुरड्यांचे आई वडील देतात? यासाठी देतात की त्यांचा खोकला बरा व्हावा. मात्र तो खोकला परवडला, पण त्या भ्रष्टाचाराचं काय? भेसळीचं औषध सर्रास विकलं गेलं, घातक त्यात घटक होते, त्या चिमुरड्यांचे बळी गेले. मात्र ती बातमी तुम्ही पाहिली असेल, गाजली असेल ती, परंतु त्यात सर्वात गंभीर मला जे वाटलं की महाराष्ट्राची FDA, food and drug authority जी असते, ऍडमिनिस्ट्रेशन, अन्न औषध प्रशासन, ते सांगताय आम्हाला सर्व केमिस्टच्या दुकानांचा पडताळणी करण्यासाठी, शोध घेण्यासाठी आमच्याकडे कर्मचारीच नाही, 70% जागा या रिकाम्या आहेत. विचार करा तुम्ही, जीवनामरणाचा प्रश्न आहे. म्हणून म्हटलं ही तिसरी बातमी की तुमच्या आमच्या जीवनामरणाचा प्रश्न, मात्र ती गाजली का? आता त्यानंतर एक महत्वाचा मुद्दा जो पुढे आला, काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या महाराष्ट्रात नवी मुंबईत ते होते, दि. बा. पाटील नवी मुंबई विमानतळाचं त्यांनी उद्घाटन केलं, पहिल्या टप्प्याचं. दि. बा. पाटील यांचं नाव अधिकृत दिलंय का? नाही, परंतु आपणही ठाम राहिलं पाहिजे आणि दि. बा. पाटील नवी मुंबई विमानतळच बोललं पाहिजे, हे मी तुम्हाला ठामपणे बजावतो, तसंच करायचं. परंतु बातमी ती नाही आहे की त्यांनी उद्घाटन केलं, ती तर सर्वांनी दाखवली. त्यांनी तिकडे जे भाषण केलं ते कुठं केलं हो? नवी मुंबई कुठं आहे हो? महाराष्ट्रातच ना. मात्र महाराष्ट्र राज्य काँग्रेसचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी आक्षेप घेतला. ते म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या भाषणात अतिवृष्टी आणि पुराबद्दल चकार शब्द नाही काढला. मग काय हो, महाराष्ट्रात यायचं आणि महाराष्ट्रातल्या महाआपत्तीग्रस्तांना दिलासाच नाही, हे तुम्हाला कुठं गाजताना दिसलं का? आता पुढे जातो आणखी एक आणखी गंमत जाता जाता. नवी मुंबई विमानतळ अदानी अदानी अदानी, नक्कीच ती कंपनी चालवते, परंतु हा विमानतळ नेमका कोणी बांधला? अदानींच्या आणि सिडको यांचं जॉईंट व्हेंचर, मात्र बांधला कोणी? आता ते आज उघड झालं जेव्हा मोठ्या इंग्रजी वृत्तपत्रांमध्ये पानभर जाहिराती आल्या आणि लार्सन अँड ट्युब्रोनं दावा केला, म्हणजे त्यांनी माहिती दिली, दावा काय, त्यांनी माहिती दिली ती योग्यच आहे. अदानींच्या नावानं पुढे आलेला हा विमानतळ प्रत्यक्षात लार्सन अँड ट्युब्रो या जुन्या नामांकित कंपनीनं बांधलेला आहे. आता मी सुरुवात करतो आधी मोदींपासून, उलट जाऊया जरा. तर आधी तो लार्सन अँड ट्युब्रोने बांधलाय, जुनी कंपनी आहे, त्याबद्दल तुम्हाला माहिती आहे. मोठमोठे प्रकल्प ही कंपनी हाताळते. आपल्याच मुंबईतील पवई भागात या कंपनीचं मुख्यालय सुद्धा आहे. मोठमोठे प्रकल्प आजवर या कंपनीनं हाताळलेले आहेत. मुद्दा एवढाच असतो की ज्यांच्याकडे सर्व कौशल्य आहे त्यांना थेट काम देण्याच्या ऐवजी अनेकदा असं सब कॉन्ट्रॅक्ट का मिळत असावं, हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे. अर्थात यावर मी जास्त बोलणं योग्य नाहीये, तुम्हालाही कळतं. पुढचा म्हणजे उलटा क्रमानं आपण जातोय. दुसरी कोणती बातमी म्हणजे ती प्रत्यक्ष चौथी सांगितलेली, पंतप्रधान नरेंद्र मोदी मुंबईत आले पण त्यांनी महाराष्ट्रातल्या आपत्तीग्रस्तांविषयी चकार शब्द काढला नाही. त्यांनी काय केलं? त्यांनी कमालीचं कौतुक केलं, कशा पद्धतीने भाजपा करताय, कशा पद्धतीनं मोदी करतात आहे. हे होतं असं, त्यात काही मला गैर वाटत नाही. प्रत्येक राजकीय नेत्यांना, राजकीय पक्षानं स्वतःचं मार्केटिंग करावं. भारतीय जनता पार्टीचे अनेक लोक तर असं भासवतात जसं 2014 पासूनच देश स्वातंत्र्य झाला, देशाच्या विकासाला सुरुवात झाली, ते विसरतात.
की 1996, 1998, 1999 ते 2004 3 वेळा भारतीय जनता पार्टीच्या अटल बिहारी वाजपेयींचंच सरकार होतं, ते पंतप्रधान होते, पण चालायचं तेवढं खपवून घेतलं पाहिजे सध्याच्या काळात आपण. परंतु मुद्दा तो नाही हो, मी तुम्हाला बोललो ना, कौतुक कराच स्वतःच, आरत्या ओळून घ्या, जाहिरातबाजी करा, काही गैर नाही. परंतु आपल्या महाराष्ट्रावर 1.25 लाख एकरपेक्षा जास्त शेतजमीन जिथं संकटात सापडली, आभाळ फाटलं, ढगातून नद्या कोसळल्या, जमीन नाहीशी झाली, असं आपण सातत्यानं मुक्तपीठवर सांगतो. तुम्ही पाहता, शेतकरी सांगत असतात, त्या महाराष्ट्रात या महापत्तीग्रस्त शेतकऱ्यांना, आणि केवळ शेतकरी नाही आहेत, शेतमजूर आहेत, छोटे दुकानदार आहेत, ग्रामीण भागातले छोटे छोटे व्यावसायिक आहेत, या सर्वांसाठी राज्य सरकारने जे दिलं ते अपुरं आहे. राज्य सरकार म्हणतं 32,000 कोटी. कॉम्रेड अजित नवले, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे राज्य सचिव म्हणजे राज्य प्रमुख आणि शेतकऱ्यांचे नेते, ते काय म्हणाले? सर्वात आधी मुक्तपीठनंच सरकारी नुकसान भरपाई पॅकेजचं गूढ उलगडून सांगितलं, डिकोड केलं. काय लक्षात आलं? कॉम्रेड नवले म्हणतात फक्त 6,500 कोटीची मदत आहे. ओ, पीक विमा शेतकऱ्यांनी भरलेला, त्याचे पैसे कसे तुम्ही नुकसान भरपाईत पकडता? ते काय तुमचे उपकार आहेत का? त्यामुळे सरकारनं जे दिलं, राज्य सरकारनं, ते अपुरं आहे. रडगाणं गायलं जातं की आमच्याकडे पैसे नाही, लाडकी बहीणला जातात. आज सुद्धा बातमी आली की सामाजिक न्याय विभागचे पैसे पुन्हा एकदा तो निधी वळवला लाडकी बहीणचे हप्ते द्यायला. अशा वेळी जर समजा राज्य सरकारकडे पैसे नसतील तर मोदीजींनी मोदी है तो मुमकिन है खरं केलं पाहिजे ना, त्यांनी पैसे दिले पाहिजे ना, अपेक्षा होती ना. मात्र तसं काही करणं तर दूरच, मात्र मोदी, पंतप्रधान मोदी चकार शब्दही बोलले नाहीत असं त्यांच्यावर टीका झालेली आहे. हर्षवर्धन सपकाळ काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांनी केलेली आहे. काय म्हणाले ते? त्यांनी सांगितलं की मोदी मुंबईत आलेत, त्यांनी स्वतःचं कौतुक केलं, परंतु महाराष्ट्रातल्या अतिवृष्टी आणि पुराबाबत त्यांनी चकार शब्द काढला नाही. त्यांनी फक्त स्वतःची प्रसिद्धीची हौस भागवून घेतली. हे योग्य आहे का?
विचार केला पाहिजे असा हा प्रश्न आहे की असं करणं कितपत योग्य आहे? देशाचे पंतप्रधान आहेत मोदीजी. ज्या राज्यात तुम्ही येता, याआधी अमित शाह आलेले, मात्र किमान ते एवढं म्हणाले की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे तिघं बनिये नाहीयेत. या तिघांनी माझं डोकं खाल्लं, मला सांगितलं मदत द्या म्हणाले. मी त्यांना सांगतोय, अहो तुम्ही प्रपोजल पाठवा, मोदीजी मोठी मदत देतील. <laughs> त्यांच्या 10-12 दिवस आधी मोदीजींच्या भेटीला आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस गेलेले, तेव्हा सुद्धा अशीच बातमी आलेली मेनस्ट्रीम मीडियामध्ये आपल्या, की मोदीजींनी सांगितलंय प्रपोजल पाठवा, प्रस्ताव पाठवा, मोठी मदत देतो. अमित शाह सुद्धा तेच बोलले, पण किमान तेवढं तरी ते बोललेले. त्यावेळी नवी मुंबईतील दि. बा. पाटील विमानतळाच्या उद्घाटनाच्या वेळी पंतप्रधान मोदींनी एकही शब्द महाराष्ट्रातील लाखो आपत्तीग्रस्त शेतकरी, शेतमजूर, छोटे दुकानदार, छोटे व्यावसायिक यांच्यासाठी उच्चारला नाही. का होत असावं? Muktpeethने याआधी सुद्धा हा प्रश्न विचारला की महाराष्ट्रावर महासंकट आणि दिल्ली का गप्पा आहे. दिल्लीतले सरकारी अधिकारी, दिल्लीतले राजकीय नेते, त्यात मी विरोधकांचंही नाव घेतलेलं, आणि दिल्लीतले पत्रकार सुद्धा महाराष्ट्राचा विषय आला तर कसे गुमान गप्प बसतात. असं का होतं? कुठं जाते त्यांची संवेदनशीलता? मग ते गोदी असो किंवा क्रांतिकारी दाखवणारे असो, सर्वांचं सारखंच आहे, हे लक्षात ठेवा. एक कारण असंही सांगितलं जातं की शेतकऱ्यांवर काही बोललं, काही केलं तर त्याला कोणी भाव देत नाही, कोणी पाहत नाही. हे खरं सुद्धा, पण तेवढ्यासाठी पत्रकारिता असते का? तेवढ्यासाठी तुमचं राजकारण असतं का? आणि शेतकरी राजकारण्यांना भरभरून मतं देतात हो, त्यामुळे राजकारण्यांनी तरी तसं बोलू नये आणि मदत केलीच पाहिजे. जो दुसरा मुद्दा, तिसरा माफ करा, तो खोकल्याचा औषधाचा. तुम्ही किती गंभीर आहे पहा. म्हणजे मी जे आज पाहिलं की बातमी येते, सर्वात मोठी बातमी तीच झाली पाहिजे, मात्र त्या बातमीवर ना राजकीय वर्तुळात खळबळ माजताना दिसत ना कुठे काही. आरोग्य सेवा, औषध हा जिव्हाळ्याचा विषय पाहिजे. 21-22 चिमुरड्यांना जो आपण गमावलाय त्या कफ सिरपमुळे, खोकल्याच्या औषधामुळे, तर किती काळजी घेतली गेली पाहिजे. आतापर्यंत महाराष्ट्रातल्या प्रत्येक दुकानातून जर त्या ब्रँडचे त्या प्रकारचे कफ सिरप असतील ते जप्त झाले पाहिजे होते. मात्र माझ्यासमोर बातमी आहे, 77% पद एफडीए म्हणजे औषध, अन्न आणि औषध प्रशासन या यंत्रणेतली रिक्त आहे, रिकामी आहेत. 33% मॅनपॉवर मध्ये, 33% मनुष्यबळात काम केलं जात आहे. कसं होऊ शकतं? तुम्ही विचार करा.
कशा प्रकारे तपासणी होऊ शकते? त्यामुळे एफडीएचं प्रशासन असं सांगतं की आम्ही त्या पद्धतीची तपासणी करू शकत नाही. प्रत्येक वर्षी खरं तर त्यांनी जिथं उत्पादन होतं त्याची तपासणी केली पाहिजे, जे विकलं जातं त्याची तपासणी केली पाहिजे. मात्र यातलं काहीही झालेलं दिसत नाही. हे किती वाईट आहे, मात्र घडलंय तसं. आता सर्वात पहिल्या बातमीकडे मी वळतो, ज्या बातमीवर आपण मगाशी बोललो. एका तरुणीचा मुंबईत डोक्यात वीट पडून झालेला मृत्यू. काय तिचा अपराध हो? सकाळी ती निघाली, मी तुम्हाला त्याबद्दल सांगतो काय घडलंय पहा. म्हणजे ही तरुणी संस्कृती अमीन, तिच्या डोक्यात 19व्या मजल्यावरून एक सिमेंटचा ब्लॉक पडला. कुठं घडलं हे? जोगेश्वरी पूर्व भागात. त्यांचं म्हणणं काय, आता महापालिका सांगते की आम्ही स्टॉप वर्क म्हणजे काम थांबवा नोटीस त्या बिल्डरला बजावलेली आहे. आता मुद्दा तुम्ही नोटीस बजावली, काम स्टॉप वर्क केलं तेवढं नाहीये. मुळात काय असतं, ही घटनाच का घडली? या घटनेमध्ये संस्कृतीचा जो बळी गेला एका तरुणीचा, विचार करा, ती अवघ्या एक आठवड्यापूर्वी तिनं बँकेत नोकरी तिला लाभलेली, तिनं त्यासाठी आधीच्या हॉटेलमधला जॉब सोडला. तिनं हॉटेल मॅनेजमेंटची तिच्याकडे डिग्री आहे, तरी सुद्धा ती बँकेत तिला नोकरी मिळणार आनंदानं तिकडे गेली, कारण आणखी मोठं काहीतरी करू असं तिला वाटलेलं. या इमारतीला सातत्यानं अशा घटना घडतात. यापूर्वी सुद्धा एकदा ती लाल वीट वरून पडलेली, तेव्हा सुद्धा लोकांनी तक्रारी केलेल्या, मात्र आतापर्यंत काहीही झालं नाही. लक्षात ठेवा, खूप गंभीर आहे. तिचे वडील अनिल अमीन संस्कृतीचे, ते कॅटरिंगचा व्यवसाय करतात जोगेश्वरी. ते नाश्ता करत होते, बाहेर मोठा आवाज झाला तर ते धावले, तर बघतात तर काय, त्यांची लेक संस्कृती रक्ताच्या थारोळ्यात पडलीये. काहीच करू शकले नाही. काय करायचं त्या बापाच्या वेदना? एक सर्वात महत्वाचं असं यातलं की फक्त काय गुन्हा नोंदवला गेलाय मेघवाडी पोलीस ठाण्याकडून. स्थानिक ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार बाळा नर म्हणतात की हे बिल्डरचा निष्काळजीपणा आहे. मेघवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा कोणता नोंदवलाय? अपघाती मृत्यू, ऍक्सिडेंटल डेथ. अहो पण त्या ऍक्सिडेंटसाठी जबाबदार कोण? 19वा मजला, तिथून लोक तो कॉन्क्रीटचा सिमेंटचा ब्लॉक, सिमेंटची वीट कोसळते, खाली पडते, आपोआप पडली.
आणि पडली तर पडली, जिथून ये जा तिकडे कशी पडली? हे प्रश्न पोलीस आणि महापालिकेला पडत नाहीत का? जिथंही बांधकाम सुरू असतं तिथं एक कंपाऊंड वॉल, बॅरिकेडिंग करावं लागतं, कुंपण घालावं लागतं. का नाही तसं केलं गेलं? तसंच जर तसं करणं शक्य नसलं तरी मजबूत जाळी बांधावी लागते की वरून काही कोसळलं तर जाळीत अडकावं. तसंही योग्य प्रकारची सुरक्षा उपाययोजना तिथं का नव्हती, हा प्रश्न मुंबईतील मेघवाडी पोलिसांना अस्वस्थ करत नाही का? आतापर्यंत आरोपी म्हणून कुणाची नावं आहेत त्यात ते जाहीर करावं पोलिसांनी. खरं तर थेट बिल्डरपर्यंत गेलं पाहिजे. असं हे गंभीर प्रकरण आहे का तरुणीला आपण गमावलंय, मात्र का कुणास ठाऊक खोकल्याचं औषध मुलांचा खोकला बरा करत नाही, त्यांचे बळी घेते. बांधली जाणारी इमारत जिथं जीवन वसलं पाहिजे त्या इमारतीतून कोसळलेले एखादं कॉन्क्रीटचा ब्लॉक, वीट तरुणीचा बळी घेते. तिसरी घटना ती कर्जतची. मोठ्या उमेदीनं तो तरुण मुंबईकडे येत होता, मात्र काय लक्षात घ्या की त्याचा त्या अपघातात बळी जातो. म्हणजे या माफ करा, अपघातात नाही, घातपातात. मी चुकीचा शब्द वापरला अपघात त्या मुलीचं सांगता सांगता. त्यातलंही तुम्हाला मी लक्षात आणून देतो की हे सर्व घडत असताना ज्या पद्धतीनं दखल घेतली पाहिजे ती दखल का घेतली जात नाही, हा सर्वात यातला गंभीर प्रश्न आहे. म्हणजे दैनिकांमध्ये सुद्धा सिंगल कॉलमच्या पलीकडे मला ती बातमी दिसत नाही. विनोद कांबळे, पुण्यातला रहिवासी, ज्यानं जीव गमावला. विनोद आणि त्या कांबळे आणि त्याचा मित्र देवकर, गणेश देवकर, हे दोघं दरवाजाजवळ बसले होते. तिकडे अकोल्याचा मंगेश देसोरे हे गृहस्थ 40 वर्षाचे हे गेले. ते बोलले बाजूला व्हा, काहीतरी वाद झाला असेल. देसोरेंनी विनोद कांबळेला धावत्या रेल्वे बाहेर ढकलून दिलं. मुद्दा हा नाहीये, मी तर असं उगाच अवास्तव अपेक्षा न व्यक्त करणार की पोलीस काय करत होते, कसं ढकललं, नाही. माझा मुद्दा इकडे हा आहे की रेल्वे गाड्यांमध्ये हे जे काही घडतं हे का घडतं? आपण मोठमोठ्या गोष्टी करतो. मुंबईत मागे तो अपघात झाला, काही प्रवासी पडले, त्यांनी जीव गमावले, तर लगेच काय की नाही मागे बॅग होती, ती बॅगमुळे अडकलं आणि तो अपघात झाला, प्रवाशांवर ढकललं. आणि मग उपाय काय, तर रेल्वेच्या डब्यांचे दरवाजे बंद केले जाणार. चांगली गोष्ट आहे. मात्र हवा कशी खेळती राहणार या प्रश्नावर मी तरी अद्याप ऐकलेलं नाही. माझी विनंती आहे, कारण मी एक मुंबईकर आहे, दुसऱ्या वर्गाच्या पहिल्या वर्गाच्या डब्यातही खूप कोंदटपणा येईल, त्यामुळे कृपया वायुविजन म्हणजे हवा खेळती राहण्याची सुद्धा दरवाजे बंद करण्यापूर्वी सोय करा. या कोणार्क एक्सप्रेसमध्ये त्या तरुणाचा जो खून झालाय, होय खून आहे तो, त्याचीही योग्य तपास चौकशी झाली पाहिजे. आणि कशामुळे घडलं, का ते तिकडे बसलेले, पुरेशी जागा नव्हती का, का नव्हती, या सर्व गोष्टींचा रेल्वे प्रशासनानं विचार करावा. केवळ चकचकीत व्हिडिओ बनवून जाहिरातबाजी करून तुमचं नाव मोठं होईल, मात्र लक्षात घ्या ते खोटं ठरेल. Muktpeethच्या आज हा व्हिडिओ एक वेगळा प्रयत्न होता लोकांचे मुद्दे मांडण्याचा, आणि मला अनुभव तोच आहे की जेव्हा आपण असा प्रयत्न करतो तर लोकांना अशा बातम्यांमध्ये खरोखरच रस असतो की नसतो तुम्ही स्वतःला विचारा. जिथं जीवनामरणाचा प्रश्न आहे की पंतप्रधान मोदी महाराष्ट्रात येतात, महाराष्ट्रासाठी आपत्तीग्रस्तांसाठी काहीच जाहीर करत नाहीत. महाराष्ट्रातलं नवी मुंबई विमानतळ दिबा पाटलांचं नाव दिलं नाहीये, देतील अशी अपेक्षा आहे. आपण दिबा पाटील विमानतळ बोलायचं, मात्र त्या विमानतळाचं बांधकाम L&T या जुन्या अनुभवी कंपनीने केलंय, मात्र ते काम देण्यात आलं होतं अदानी समूहाला, हे लक्षात आणून दिलं. खोकल्याच्या औषधानं बळी जातात, 21-22 चिमुरडे आपण गमावतो. त्या औषधांची तपासणी करण्यासाठी आपल्या महाराष्ट्रातल्या अन्न औषध प्रशासन FDA कडे 77% जागा रिकाम्या आहेत, ते करू शकत नाहीत. भीषण वास्तव आहे. उधळपट्टी करायला पैसा आहे, शेतकऱ्यांना द्यायला नाही, शेतमजुरांना द्यायला नाही, आपत्तीग्रस्तांना द्यायला नाही. पुरेसा, मी पुरेसा म्हणतोय, नाही तर कोणीतरी बोलेल 32,000, कॉम्रेड नवले म्हणतात फक्त 6,500. लक्षात घ्या. आणि सर्वात भीषण म्हणजे डोक्यात वीट पडून एका तरुणीला आपण गमावतो, तो बिल्डर, त्याचे इतर कोणी अधिकारी कर्मचारी हे नामनिराळे. आता कुठच्या तरी ज्युनियर एखादा मजुरावर टाकू नये म्हणजे झालं. एक सर्वांनीच लक्षात घेतलं पाहिजे, जबाबदारी दुसऱ्यावर ढकलून तुम्ही कदाचित दोषापासून दूर राहण्याचा प्रयत्न करू शकाल, मात्र त्यातून कायदा तुम्हाला वाचवेल, कायमचं जीवनभर तुम्ही स्वतः जेव्हा जेव्हा आरशासमोर उभे राहाल तेव्हा तुम्हालाच दोष मिळेल, तुम्हालाच दोष मिळेल. आणि असे बळी आज त्यांचे गेलेत, उद्या तुमचे माझे सुद्धा जाऊ शकतात, याचा विचार करा. आणि अशा बातम्या तुम्ही तरी सोशल मीडियावर गाजवा, इतर ठिकाणी गाजवा. Muktpeethचे हे अशा पद्धतीचे जे उपक्रम आहेत, वेगळे प्रयत्न आहेत, जे आम्ही नंबर्सकडे न पाहता करतो, त्याला तुमची साथ असू द्या. आज Muktpeethच्या सरस्पष्ट वेध घेणाऱ्या या व्हिडिओत इथंच थांबतो. तुम्ही जर Muktpeethचं अद्याप चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, इतरांनाही सांगा आणि हा व्हिडिओ लाईक करून इतरांशीही शेअर करा. Muktpeeth, स्वतंत्र बाण्याचं न्यूज चॅनल.